ही माझी सूचना आहे.
सर, एकूणच आपण बघतोय की राज्यामध्ये आणि देशामध्ये महायुतीचं सरकार आहे. मात्र RAIGAD जिल्ह्यामध्ये जर बघाल तर कर्जत खालापूर मतदारसंघ असेल किंवा अलिबाग मुरुड मतदारसंघामध्ये बंडखोरी त्या ठिकाणी वेगवेगळ्या महायुतीमध्ये होते. भविष्याच्या काळात ही बंडखोरी राहिली तर महाविकास आघाडीला फायदा होईल का सर?
मला असं वाटतं काय बंडखोरी होईल असं मला वाटत नाही. आम्ही सगळे महायुतीचे घटक पक्ष जे आहोत, आम्ही सगळ्यांना चर्चा करून आम्ही तिकीट देणार आहोत. ज्या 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 ठिकाणी सिटिंग खासदार आहे, सिटिंग आमदार आहे, अशांना तिकीट मिळालं पाहिजे आणि सगळ्या पक्षांना आपापल्या जागेच्या संबंधामध्ये मागणी करण्याचा अधिकार आहे. अंतिम निर्णय जो आहे तो अंतिम निर्णय हा आमची महायुतीचे नेतेपासून आम्ही ठरवणार आहोत. बंडखोरी होणं योग्य राहणार नाही आहे, कारण आपल्याला सरकार Maharashtra मध्ये आणायचं आहे आणि Maharashtra मध्ये मला असं वाटतं की जवळजवळ एकशे सत्तर ते ऐंशीपेक्षा जास्त जागा आमच्या निवडून येतील असा मला विश्वास आहे. लोकसभेमध्ये आमचं नुकसान झालेलं आहे, परंतु त्याला अनेक कारणं होती. बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान बदलणार अशी चर्चा मोठ्या प्रमाणात करण्यात आली. दलितांचं, आदिवासींचं आणि ओबीसींचं आरक्षण जाणार अशा पद्धतीच्या अफवा पसरवण्यात आल्या. Social मीडियावर अत्यंत चुकीच्या पद्धतीनं लोकांच्या समोर मुद्दे मांडण्यात आले आणि त्यामुळे आमचं नुकसान झालेलं आहे. पण तरीही नरेंद्र मोदींना हरवणं हे येड्या गबाळ्याचं काम नाही. नरेंद्र मोदींना हरवण्यासाठी सगळे एकत्र आले, पण नरेंद्र मोदी यांना क्लिअर मेजॉरिटी मिळालेली आहे, एन डी एला क्लिअर मेजॉरिटी मिळालेली आहे आणि देशामध्ये नरेंद्र मोदींचं सरकार आलेलं आहे. Maharashtra मध्ये सुद्धा आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे की भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस, आर पी आयचं जे सरकार आहे हे सरकार नक्की Maharashtra मध्ये येईल आणि या यावेळेला संविधानाचा मुद्दा तर चालणार नाही, विकासाचा मुद्दा तर चालणार आहे आणि म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये हायवे देशभरामध्ये होत आहेत. पण हा जो गोवा हायवे आहे, या गोवा हायवेच्या संबंधामध्ये मी गडकरींना पण मी बोलणार आहे. मी आता मी आलो आता आलो तो रस्ता तर चांगला होता, पण पुढे अनेक ठिकाणी रस्त्याचं काम अत्यंत अजूनही पूर्णपणे हो होत नाही आहे. अनेक वर्षे हे काम चाललेलं आहे, कॉन्ट्रॅक्टर ब बदलत आहेत, तर कुठंतरी लवकरात लवकरमध्ये जाणारे प्रवासी हजारो लाखोच्या संख्येने आहेत आणि हा रोड अत्यंत अप टू डेट असला पाहिजे, त्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. आणि विधानसभेची निवडणूक जी आहे ती विकासाच्या मुद्द्यावरती होणार आहे आणि दलित असतील, ओबीसी असतील, आदिवासी असतील, जनरल कॅटेगरीचे असतील, मायनॉरिटीचे असतील, या सगळ्या घटकांना न्याय देण्यासाठी एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार यांचं सरकार जे आहे ते प्रयत्न करत आलेलं आहे. अनेक योजना या सव्वा दोन वर्षाच्या काळामध्ये राबवण्यात आलेल्या आहेत आणि त्यामुळे नक्की आमचं सरकार येईल असा आम्हाला विश्वास आहे.
सर, राज्यात
चला,
Sir sir sir.
एक शेवटचा प्रश्न सर, राज्यात महायुतीचं सरकार आहे आणि सध्या मुंबई गोवा हायवे संदर्भातला वाद आज चिघळलेला दिसतोय.
हां,
महायुतीमध्ये वादाचे ठिणगे पकडले. रामदास कदम माजी मंत्री रवींद्र चव्हाण यांच्यावर असा आरोप करतायत की हे कुचकामी मंत्री ठरलेत, चौदा वर्ष रामाचा वनवास भोगून आल्यानंतर ते देखील चौदा वर्षानंतर परतले, मात्र आमचा अजून कोकणकरांचा वनवास संपलेला नाही असं म्हटले ते आता.
ठीक आहे, कोकणकडे आमचं लक्ष पूर्णपणे आहे. रामदास कदम यांच्याकडेही लक्ष आहे, कोकणाकडेही लक्ष आहे आणि आम्ही आपापसामधले जे काही वाद आहे ते वाद आम्ही मिटवून आम्ही या मैदानात उतरणार आहोत आणि कोकणाचा विकास झाला पाहिजे ही भूमिका आमच्या रिपब्लिकन पक्षाची आहे आणि त्यासाठी कोकणामध्ये वेगवेगळे प्रोजेक्ट आले पाहिजेत, कोकणामध्ये टुरिझम वाढलं पाहिजे. कोकण हा अत्यंत सुंदर असणारा इलाका आहे आणि त्यामुळं कोकणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये टुरिस्ट आणून किंवा या ठिकाणी उद्योगाचं क्षेत्र जे आहे ते डेव्हलप करून कोकणामधल्या बेरोजगारांना रोजगार देणं आहे. बाकीचे काही मुद्दे आहेत तिकडे आमचं पूर्णपणे लक्ष आहे. मासेमारीच्या धंद्याला चांगलं प्रोत्साहन देणं अत्यंत आवश्यक आहे आणि अशा अनेक प्रश्नांकडे लक्ष देऊन आम्ही कोकणावर अन्याय होऊ देणार नाही यासाठी नक्की मी प्रयत्न करणार आहे.
Sir, S C S T आरक्षणाचा जो मुद्दा आहे तो आता चर्चेत आलेला आहे. एस टी एस सी आरक्षण धोक्यात आहे का, काय सांगाल आपण, काय त्याच्यावर करताय भूमिका?
नाही, एस सी एस टी आरक्षणाला धोका अजिबात नाही आहे, कारण थोडं मागे उभं राहा, मागे
एस सी एस टी आरक्षण.
हां, शेड्यूल कास्टच्या आरक्षणाच्या संबंधामध्ये सुप्रीम कोर्टाने म्हटलं होतं की याला क्रिमिनलची पद्धत लावली पाहिजे, परंतु माननीय प्रधानमंत्र्यांना आम्ही सगळे भेटलो आणि प्रधानमंत्र्यांनी आश्वासन दिलेलं आहे की शेड्यूल कास्टचं शेड्यूल ट्राईबचं जे आरक्षण आहे ते जातीच्या आधारावर आहे, त्याला क्रिमिनलची पद्धत लावता येणार नाही. पण एस सीमध्ये कॅटेगरायझेशन करा अशा पद्धतीची सूचना सुप्रीम कोर्टाने दिलेली आहे, केलेली आहे. राज्याने त्याचा विचार करावा असं त्यांचं म्हणणं आहे. तर त्या संबंधामध्ये कॅटेगरायझेशन करणं हे कसं शक्य आहे का याचा अभ्यास राज्याने करणं अत्यंत आवश्यक आहे. Maharashtra मध्ये एकोणसाठ जाती शेड्यूल कास्टमध्ये आहेत, देशामध्ये बाराशे जाती शेड्यूल कास्टचे आहेत. त्यामुळे कॅटेगरायझेशन करायचं म्हटलं तर प्रत्येक जातीला किती आरक्षण देणार हा एक मोठा प्रश्न राहणार आहे. म्हणून तरी ठीक आहे, सगळ्या जातींना न्याय मिळाला पाहिजे ही आमची भूमिका आहे आणि त्यासाठी राज्य सरकार त्या संबंधात विचार करेल. चला,
सर, लाडकी बहीण योजना जी आहे, सर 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 रिपब्लिकन चळवळीचे कोकण नेते व्ही के जाधव यांच्या निधनानंतर आपण या ठिकाणी कुटुंबियाची सांत्वनपर भेट घेतली, काय सांगाल सर?
आता व्ही के जाधव हे तसे आंबेडकरी चळवळीमधले अत्यंत ॲक्टिव्ह असे नेते होते. गेले अनेक वर्षे त्यांनी आंबेडकरी चळवळ मजबूत करण्यासाठी काम केलेलं आहे. काय काळ ते माझ्यासोबतसुद्धा अत्यंत ॲक्टिव्हली त्यांनी का काम केलेलं आहे. रिपब्लिकन पक्षाला वा वाढवण्यासाठी त्यांचं काम अत्यंत ॲक्टिव्ह होतं. ते अत्यंत अभ्यासू असणारे अशा पद्धतीचे नेते होते आणि आज त्यांच्या कुटुंबियांना भेट देण्यासाठी मी आलेलो आहे. त्यांच्या कुटुंबियांचं सांत्वनही केलेलं आहे आणि आमच्या समाजातला अत्यंत धाडसी अभ्यासू नेता जो आहे तो आमच्यातून निघून गेलेला असल्यामुळं आंबेडकर चळवळीचं मोठं नुकसान झालेलं आहे.
सर, देशामध्ये आणि राज्यामध्ये ज्या पद्धतीनं महिला आणि युवतींवर अन्याय अत्याचाराच्या घटना घडत आहेत, हत्यांचं प्रमाण देखील वाढलं आहे. क्रांतिकारी भूमी असलेल्या RAIGAD जिल्ह्यात देखील या घटनांचा खूप वाढ झालेली आहे. काय सांगाल, गृह मंत्रालय अपयशी ठरतंय सर?
मला असं वाटतं की गृह मंत्रालयाची जबाबदारी गृह मंत्रालयाने पार पाडणं अत्यंत आवश्यक आहेच आहे. परंतु अशा पद्धतीच्या महिलांवरच्या अत्याचाराच्या घटना आहेत, त्याच्या पाठीमागे समाजामधली कुदृष्टी जी आहे, त्यांच्या मनामध्ये पाप आहे, अशा पद्धतीच्या लोकांची संख्या वाढलेली आहे. आणि होम डिपार्टमेंटने सुद्धा इकडे लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे. अशा पद्धतीच्या घटना होता कामा नयेत. महिलांवरचे अत्याचार करून त्यांचे खून करण्याचे प्रकार मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहेत. आता मी उरणला तर जाऊन आलो, त्या ठिकाणी जी ब बा शिंदे नावाची यशस्वी शिंदे होती तिचीसुद्धा त्या ठिकाणी हत्या करण्यात आलेली आहे. कलकत्त्यामध्ये एका डॉक्टरवरती अत्याचार करून तिचा खून करण्यात आलेला आहे. लहान मुलींवरती अत्याचार होत आहेत आणि ही या घटना अत्यंत दुर्दैवी आहेत. देशाची मान खाली घालायला लावायला लागेल अशा पद्धतीच्या घटना होत आहेत. आपल्या मानवतेला कलंक लावणाऱ्या घटना होत आहेत. इकडं होम मिनिस्ट्रीने लक्ष दिलं पाहिजे आणि समाजातल्या घटकांनी सुद्धा इकडे लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे. अशा पद्धतीच्या कुप्रवृत्तींना नष्ट करण्याची आवश्यकता आहे आणि अशा प्रवृत्तींच्या विरोधामध्ये आपण भूमिका घेतली पाहिजे आणि अशा लोकांवर बहिष्कार टाकला पाहिजे, अशी या संबंधातली माझी सूचना आहे.
सर, एकूणच आपण बघतोय की राज्यामध्ये आणि देशामध्ये महायुतीचं सरकार आहे. मात्र RAIGAD जिल्ह्यामध्ये जर बघाल तर कर्जत खालापूर मतदारसंघ असेल किंवा अलिबाग मुरुड मतदारसंघामध्ये बंडखोरी त्या ठिकाणी वेगवेगळ्या महायुतीमध्ये होते. भविष्याच्या काळात ही बंडखोरी राहिली तर महाविकास आघाडीला फायदा होईल का सर?
मला असं वाटतं काय बंडखोरी होईल असं मला वाटत नाही. आम्ही सगळे महायुतीचे घटक पक्ष जे आहोत, आम्ही सगळ्यांना चर्चा करून आम्ही तिकीट देणार आहोत. ज्या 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 ठिकाणी सिटिंग खासदार आहे, सिटिंग आमदार आहे, अशांना तिकीट मिळालं पाहिजे आणि सगळ्या पक्षांना आपापल्या जागेच्या संबंधामध्ये मागणी करण्याचा अधिकार आहे. अंतिम निर्णय जो आहे तो अंतिम निर्णय हा आमची महायुतीचे नेते बसून आम्ही ठरवणार आहोत. बंडखोरी होणं योग्य राहणार नाही आहे, कारण.